यांची पुण्यतिथी आहे. सकाळी पाऊस असल्यामुळं आपण थोडं थांबवलं होतं, थोडी पावसाची उघडीप झालेली आहे, त्यामुळे तो कार्यक्रम आपण आता घेत आहोत. ज्या शाळेला, आपल्या शाळेला ज्यांचं नाव आहे ते लक्ष्मणराव किर्लोस्कर, उद्योग महर्षी लक्ष्मणराव किर्लोस्कर यांची आज पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त आज प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याच प्रशालेतील मराठी विषयाचे गाड्या अभ्यासक श्रीयुत डी.ए. सिसाळ सर यांचं मी प्रशालेच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. तसंच प्रशालेचे मुख्याध्यापक ए. सावंत सर यांचेही प्रशालेच्या वतीने सहर्ष स्वागत. सांस्कृतिक विभाग प्रमुख फाकडे मॅडम यांचंही सहर्ष स्वागत. तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आपण सर्व विद्यार्थी यांचेही सहर्ष स्वागत. आणि मी सिसाळ सरांना विनंती करतो की त्यांनी लगेच आपल्या भाषणाला सुरुवात करावी.
सांस्कृतिक विभाग प्रमुख फाकडे मॅडम, माध्यमिक विभागाकडील सर्व अध्यापक बंधू भगिनी आणि तुम्ही विद्यार्थी विद्यार्थिनी हो, थोर यंत्रोपासक समाज आणि महाराष्ट्राचे आद्य कारखानदार ज्यांचं आपल्या प्रशेला नाव आहे ते उद्योग महर्षी लक्ष्मणराव किर्लोस्कर यांची पुण्यतिथी असल्याचा उल्लेख उपमुख्याध्यापक कदम सरांनी केला. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण, पैसा, वशिला या सर्वांचा अभाव असताना केवळ निष्ठा आणि प्रयत्न यांच्या बळावर त्यांनी आहे. महाराष्ट्राचे हेनरी फोर्ड ही पदवी बहाल करून महाराष्ट्रानं सुद्धा किर्लोस्करांविषयी वाटणारा निरतिशय आदर व कौतुकही व्यक्त केलं आहे. आबा, उद्यापासून मी शाळेला जाणार नाही. 15 वर्षांच्या किडकिडीत अंगाच्या लखून वडिलांच्या कानावर आपला विचार घातला. वडील काशीनाथांनी विचारले, शाळा सोडून तू करणार काय? मुंबईला जाऊन चित्रकलेचं अथवा यंत्रकलेचं शिक्षण घ्यायची माझी इच्छा आहे.
त्यावर वडील काशीनाथ म्हणाले, ठीक आहे, होऊ दे तुझ्या इच्छेप्रमाणे, पण आपण किती गरीब आहोत हे लक्षात ठेव, माझं मी कसंही भागवेन. मुलांना, वडील आणि मुलगा यांच्यातील हा संवाद चालला होता धारवाड येथील एका चार खणी घरात. ही गोष्ट आहे 1884 सालात. हा मुलगा म्हणजेच आपले लक्ष्मणराव काशीनाथ किर्लोस्कर. किर्लोस्कर घराणे मूळचे महाराष्ट्रातील कोकणातील, पण नशीब आजमावण्यासाठी कर्नाटकात गेलेले. लक्ष्मणरावांचा जन्म कर्नाटकातील गुर्ल होसूर खेड्यातील 20 जून 1869चा. प्रवासापुरते पैसे छोटी वळकटी घेऊन रेल्वे प्रवासानं किर्लोस्कर 1885 साली मुंबईत आले. तेथे त्यांचे थोरले बंधू वासुदेवराव होते, त्यांच्या खोलीत राहिले. चित्रकला शाळेत प्रवेश घेतला, पण चित्रशाळेत प्रवेश घेतला असला तरी आपला खरा कल हा यांत्रिक कलेकडेच आहे हे याची जाणीव त्यांना मुंबईत आल्यापासूनच होऊ लागली. चित्रकलेकडे पाठ होताच ते यंत्रकलेकडे वळले. चित्रशाळेत भवानी शंकर नावाचे मित्र होते. त्यांच्या घरी मोहाची दारू गाळण्यासाठी लागणाऱ्या भांड्यांच्या कामाच्या भट्ट्या होत्या. लक्ष्मणराव आपला वेळ तिथं घालवू लागले आणि <clears throat> इतक्यात त्यांच्या पुढं एक नवीन संधी चालून आली. मुंबईत यांत्रिक शिक्षण देण्यासाठी एका इन्स्टिट्यूटची स्थापना झाली आणि या इन्स्टिट्यूटसाठी किंवा या संस्थेसाठी ते यांत्रिक शिक्षण देणाऱ्या मेकॅनिकल ड्रॉइंग शिकवणाऱ्या शिक्षकाची गरज असल्याचे त्यांना समजले. लक्ष्मणरावांनी तिथल्या प्रिन्सिपल साहेबांची भेट घेतली. प्रिन्सिपल साहेबांनी दिलेल्या एका मेकॅनिकल ड्रॉइंगची त्यांनी अचूक व काळजीपूर्वक नक्कल केली. त्यांना 35 रुपये पगारावरती मेकॅनिकल ड्रॉइंगचे शिक्षक म्हणून नोकरी मिळाली. मुलांनो, त्यावेळी मुंबईत विजेचा वापर नव्हता. मोटारींचे युग, रस्त्यावर मोटारींचं युग यायला अजून अवकाश होता. रस्त्यावरती गॅसचे दिवे होते. साध्या सायकलीचीही माहिती लोकांना नव्हती. इन्स्टिट्यूटला जोडून एक वर्कशॉप होते, तिथं काही मशिनी होत्या. लक्ष्मणरावांनी त्या यंत्रांची माहिती घेतली. इन्स्टिट्यूट नंतर आपला वेळ ते त्या वर्कशॉपमध्ये घालवू लागले. वंगण लागून काळे झालेले हात व कपडे पाहून इतर शिक्षक त्यांची कुचेष्टा करत, पण त्यांनी तिकडं लक्ष दिलं नाही. थोड्याच दिवसांनी लक्ष्मणरावांना मुंबईच्या रस्त्यावरून एक पारशी गृहस्थ लक्ष्मणरावांचं लक्ष या यंत्रानं, या सायकलनं वेधून घेतलं.
दोन चाकांची.
त्यासंबंधी त्यांनी इंग्लंड, अमेरिकेतून माहिती गोळा केली. तोपर्यंत या जुन्या सायकलीत सुधारणा होऊन सध्याच्या नमुन्याच्या सेफ्टी सायकली निघाल्या.
लक्ष्मणरावांनी सुरुवातीला सायकली जोडलेल्या स्थितीत येत नसत, त्या जोडून देणं, दुरुस्त करण्याचं काम लक्ष्मणरावांना करावं लागे. लक्ष्मणरावांचे सर्वात थोरले बंधू रामू अण्णा हे बेळगावला हायस्कूलमध्ये शिक्षक होते आणि मग दोघांनी बेळगावला सायकलचं दुकान उघडण्याचं ठरवलं आणि सायकलींची मागणी वाढू लागली तशी सायकली पुरवणाऱ्या इंग्लंडमधील एजंटाचा पत्ता शोधून काढून किर्लोस्कर ब्रदर्स या नावानं थेट कारखानदारांशी व्यवहार सुरू केला आणि 1888 साली किर्लोस्कर बंधूंचं नाव महाराष्ट्रास सायकलचे विक्रेते म्हणून परिचित झालं. सायकल विक्रेते म्हणून. मुलांनो, सायकलीच्या दुकानामध्ये सायकलींची मागणी वाढू लागली. सायकल विक्री बरोबरच सायकल दुरुस्त करणे आणि त्यासोबतच सायकल चालवण्याचे क्लास सुरू झाले. सायकल चालवायला शिकवायचे, त्यासाठी 15 रुपये फी असायची. मोठमोठे वकील, डॉक्टर, संस्थानिक या वर्गातून सायकल विद्यार्थी म्हणून बाहेर पडू लागले. आणि मग कोणतंही काम हे अतिशय एकाग्रतेनं करायचं, काळजीपूर्वक करायचं. कामात गुंग झालं की स्वतःला विसरून जायचं. लक्ष्मणराव म्हणजे अखंड काम करणारे यंत्रच होते. दरम्यान त्यांचा विवाह राधाबाईंशी झाला. राधाबाई अत्यंत समंजस, शांत, सुस्वभावी होत्या. अशा कर्तव्यदक्ष पत्नी लाभल्या म्हणूनच लक्ष्मणरावांना त्यांच्या जीवनात यश मिळालं. त्यामुळे लक्ष्मणरावांच्या यशात राधाबाईंचाही वाटा आहे. एकदा दोघे पती पत्नी सोलापूरला नातेवाईकांकडे रेल्वे प्रवासाने निघाले. संपूर्ण प्रवासात पती पत्नी दोघे एकमेकांशी एक शब्दही बोलले नाहीत. मुलांना आज कोणाला खरं वाटणार नाही, पण त्या काळी बायको नवऱ्याशी बोलताना लाजे, नवराही बायकोशी बोलताना संकोचून जात असे. आज प्रत्यक्ष लग्नाच्या अगोदरच बोलण्याचा धूमधडाका सुरू असतो. आणि त्यावेळेला मुलांनो, राधाबाईंना तहान लागली होती, घशाला कोरड पडली, तरी साधं पाणी मागण्याचं धाडस त्यांना झालं नाही. रिकामा वेळ मिळाला की लक्ष्मणराव यंत्रांवरची मासिके, पुस्तके वाचण्यात गढून जात. त्यांची सारी कमाई यंत्रावरील मासिके, पुस्तके, जुन्या बाजारातून लोखंडाच्या पट्ट्या, लोखंडाची चक्रे आणणे यातच खर्च होऊन जात असे. तुम्हाला माहित आहे, लहान मूल चालू लागलं, उभा राहिलं, चालू लागलं की लगेच थोडंच ते धुडूधुडू धावू लागतं. चालताना सुरुवातीला ते पडतं, अडखळतं, पण ते प्रयत्न सोडत नाही. तशाच प्रकारे यश मिळवणाऱ्या व्यक्तीला सतत धडपड करावी लागते, प्रयत्न करावे लागतात. मुलांनो, लक्ष्मणरावांनी काय केलं सुरुवातीला मुंबईत?
कोटाला लावायची बटणे तयार करण्याचा उद्योग केला, पण देशी मालाला बाजारात खप नव्हता, त्यामुळे त्यात यश आलं नाही. मग त्यांनी डॉक्टर आणि मेडिकलवाल्यांना लागणाऱ्या ज्या गोळ्या आहेत त्यासाठी लागणाऱ्या डब्या तयार करण्याचा कारखाना सुरू केला आणि त्यात यशही आलं. पण 1896 साली मुंबईत प्लेगची साथ सुरू झाली. सुरुवातीला उंदीर, घुशी आणि मग माणसे पटापटा मरू लागली आणि मग त्यांनी मुंबई सोडली आणि ते बेळगावला बंधू रामू अण्णांच्याकडं आले. बेळगावला सायकलीचा धंदा जोरात वाढला होता. बेळगावला त्या काळी नळांची सोय नव्हती, विहिरी होत्या आणि पाणी जे विहिरीतून पिण्यासाठी खर्चासाठी काढावं लागायचं. दोराच्या साह्यानं विहिरीतील पाणी काढण्याचा रोजचा उद्योग होता. जर आपण पवनचक्की बसवल्या तर वाऱ्याच्या मदतीनं पाणी काढता येईल म्हणून लक्ष्मणरावांनी अमेरिकेतून पवनचक्क्या मागवल्या, विहिरींवरती बसवल्या. आतील काही पवनचक्क्या बेळगावला आपल्याला बघायला मिळतात. तर विलायतेतील कारखानदारांकडून त्यांच्या मालाचे कॅटलॉग मागायचे आणि ते बघायचे, हा त्यांचा आवडीचा छंद. असाच एक कॅटलॉग पाहत असताना वैरणीचे तुकडे करणारे यंत्र दिसले. यंत्रात तुकडे केलेली जी वैरण आहे त्याच्यावर मिठाचं पाणी शिंपडून जर थोडीशी पेंड त्यात मिसळली तर जनावरं आवडीनं खातात. म्हणून लक्ष्मणरावांनी वैरणीचे तुकडे करणारे यंत्र किंवा वैरणीचे बचत करणारे यायला लक्ष्मणरावांनी सुरुवात केली. आणि मुलांना, आपला भारत देश हा शेतीप्रधान देश आहे, तेव्हा शेतकऱ्यांना उपयोगी ठरेल, त्यांना फायदेशीर ठरेल असं कोणतं साधन तयार केल्यानंतर त्या मालाला खूप मागणी येईल, म्हणून त्यांनी लक्ष्मणरावांनी हा त्यांचा सिद्धांत होता. आणि शेवटी कोणते साधन तयार करायचे याबद्दल बरीच भोवती न भोवती झाल्यावर लोखंडी नांगर तयार करण्याचा त्यांनी विचार केला. मुलांनो, भारतात शेतकरी आजपर्यंत लाकडी नांगरानं जमीन नांगरत होता. लाकडी नांगराने करावयाची मशागत ही दगदगीची होती, जनावरांनाही त्रासदायक होती, जमिनीच्या कसालाही अपाय होत असे आणि त्यामुळे शिवाय त्यात भरीस भर म्हणून लाकडी नांगर मिळण्याची पंचायत सुद्धा पडू लागली. आणि मग त्यांनी लोखंडी नांगर तयार करण्याचा निर्णय घेतला. लोखंडी नांगर तयार करण्याच्या कामाला लक्ष्मणराव लागले. मुलांनो, लोखंडी नांगर तयार करताना त्यांनी झोपडी शेजारीच बिडाची भट्टी उभी केली आणि ते कामाला लागले. आता बिडाची भट्टी ओत कामाला सुरुवात झाली, पण बिडाची भट्टी म्हणजे जरा विचित्रच बया. जरा कुठं वारा कमी झाला किंवा ओत रस जो आहे तो काढण्यास उशीर झाला तर भट्टी बिघडायची. पण या सुरुवातीच्या अपयशाला लक्ष्मणराव थोडेच घाबरणार. ते भट्टीच्या खनपटीलाच बसले, चुका दुरुस्त केल्या आणि मग त्या बिडाच्या भट्टीतून लोखंडी नांगराचे मनपसंत भाग, तयार भाग बाहेर पडू लागले आणि अशा रीतीने लोखंडी नांगराचा जन्म झाला आणि मगच ते स्वस्त झाले. आज लोखंडी नांगराचा प्रसार संपूर्ण देशभर झालेला आहे. लोखंडी नांगरामुळं शेतकऱ्याचं अनेक प्रकारे कल्याण साधलं. पडीक जमिनी लागवडीखाली येऊ लागल्या, धान्य निर्मिती वाढली, दुष्काळाची भीती कमी झाली. मुलांनो, आज 10 लाखाहून अधिक किर्लोस्कर नांगर हे प्रचारामध्ये प्रसारामध्ये आहेत. त्यांनी बिडाचे तवे तयार करायला सुरुवात केली. तव्यांवरती स्त्रियांच्या उड्या पडू लागल्या. पुरुष थोडेच स्वयंपाक करतात. हजारो तव्यांचा घरभर हजारो तव्यांचा हजारो घरभर प्रसार झाला. घरोघरी लक्ष्मणराव किर्लोस्करांच्या कारखान्यात तयार झालेले तवे गेले. मुलांनो, एवढ्यात बेळगावच्या नगरपालिकेनं शहराचा विस्तार करायचा असल्याने ठळकवाडीचा किर्लोस्करांचा कारखाना इतरत्र हलवण्यास सांगितलं. आणि मग मार्च साली 1910 महिन्यात ते मुलांना आपल्या किर्लोस्करवाडीला आले. अर्थात किर्लोस्करवाडी हे नाव नंतर मिळालंय, अगोदर त्याला कुंडल स्टेशन म्हणत. औंधच्या राजांनी लक्ष्मणरावांना कुंडल स्टेशनची जागा दिली. मग 1910 साली मार्च महिन्यात ऐन उन्हाळ्यात लक्ष्मणराव त्यांच्या काही सहकाऱ्यांसह कुंडलच्या स्टेशनवर उतरले. तर ओसाड किंवा उजाड टेकाड, ओसाड माळ, सर्वत्र निवडुंग, स्टेशन मास्तरांची घरे आणि एक छोटी धर्मशाळा सोडली तर जवळ मानवी वस्ती नव्हती. कडक उन्हाळा, निवडुंगात सर्वत्र सराटे आणि सापांचं वास्तव्य. आणि अशा ठिकाणी कारखाना किर्लोस्करवाडीची मुहूर्तमेढ मुलांना रोवली गेली. बेळगावातील ठळकवाडीवरनं सगळं साहित्य हे किर्लोस्करवाडीला आणलं. परदेशातल्या कारखानदारांनी काय केलं होतं? कारखाने उभे करत असताना कामगारांसाठी वसाहती स्थापन केल्या होत्या, कामगारांच्या मुलांसाठी शाळा, कामगारांसाठी दवाखाने केले होते सुरू, आणि यामुळं कामगारांची कार्यक्षमता वाढली होती. मग आपण नव्यानेच कारखाना उभा करतोय, हा प्रयोग आपण केला तर मग संपूर्ण भारत देशात पहिलाच प्रयोग किर्लोस्करवाडीला झाला. कामगारांसाठी वसाहती स्थापन करण्यात आल्या, कामगारांच्या मुलांसाठीची पहिली शाळा मायाप्पाच्या मंदिरात भरली. शिवाय कामगारांसाठी दवाखान्याची सोय करण्यात आली. आणि मुलांनो, अगदी यापासून शेजारच्या कारखान्यामध्ये अनेक जाती धर्माचे कामगार होते, तर अस्पृश्य कामगारांची लग्न लावण्यापासून शेजारच्या शेतकऱ्याला शेती सुधारण्याच्या कामात मदत करण्यापर्यंत समाजकार्यात लक्ष्मणराव सहभागी होत. कारखान्या शेजारी 4 एकर जमीन घेतली, तिथं द्राक्ष शेती फुलवली आणि मग कारखान्यात हळूहळू ऊसापासून गूळ तयार करण्यासाठीचं चरका यंत्र, लोखंडी खुर्च्या, नटबोल्ट आणि महत्वाचे हात पंप त्या कारखान्यात तयार होऊ लागले. मुलांनो, हळूहळू घरगुती उपयोगासाठी पाण्यासाठी लागणारे ऑइल इंजिन तयार तिथं होऊ लागलं. किर्लोस्करवाडीतील कारखान्याला, वृक्षाला, रोपाला 3 नव्या फांद्या फुटून पुणे, हरिहर, बेंगलोर येथे त्याच्या शाखा विस्तार झाल्या, कारखान्याच्या शाखा निघाल्या. आज किर्लोस्करांचं नाव देशभरातच नव्हे की या कारखान्याचं नाव जगभरामध्ये झालेलं आहे. मुलांनो, किर्लोस्कर कारखान्यातले कामगार जे आहेत त्यांच्या कामगारांच्या सुखदुःखात लक्ष्मणराव सहभागी होत. कामगार त्यांना पप्पा म्हणत असत. अशा या थोर समाजसेवकाचा, यंत्रोपासकाचा मृत्यू 26 सप्टेंबर 1956 साली झाला. त्यांचा आज स्मृती दिन आहे, त्यानिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किर्लोस्कर यांचा आज स्मृतिदिन होता. आज आपण सकाळपासून कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न करतोय, परंतु पावसानं आपल्याला सकाळी जास्त असल्यामुळे घेता आला नाही. थोडक्यात पहिल्यांदा आपण सिसाळ सरांचा सत्कार घेऊया. माननीय मुख्याध्यापक श्री ए एस सावंत सर यांना विनंती करते की सिसाळ सरांचा गुच्छ देऊन, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. सिसाळ सरांची ओघवती भाषा आहेच आणि त्याप्रमाणे त्यांचा अभ्यासही याच्यावरती खूप झालेला आहे. आम्ही अगदी एका वर्गात कार्यक्रम घेण्यापर्यंत तयार झालेलो होतो, परंतु त्यांची एवढी माहिती तुम्हाला सर्वांना मिळावी यासाठी मग थोडा पाऊस उघडल्यावर आम्ही इथं नियोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी माननीय श्री मुख्याध्यापक श्री ए एस सावंत सर उपस्थित होते, त्यांचे आभार. त्यानंतर उपमुख्याध्यापक Shri RP Kadam sir या कार्यक्रमासाठी उपस्थित होते, त्यांचेही मनापासून आभार. त्याचप्रमाणे सर्व शिक्षक, शिक्षिका तसेच इतर कर्मचारी सगळे हे अरेंजमेंट केलेले, त्यांचेही मनापासून आभार. त्याचप्रमाणे तुम्ही विद्यार्थी या थोड्याशा येणाऱ्या पावसात सुद्धा शांत बसला, त्याबद्दल तुमचेही मनापासून आभार. त्याचप्रमाणे या पावसाचेही आपण आभार मानूया की तुम्हाला फार काही भिजवलेलं नाही आणि हा कार्यक्रम इथं संपला असं मी जाहीर करते. आपापल्या वर्गामध्ये जायचं.